नमस्कार शेतकरी बांधवांनो, शासनाने शेतकऱ्यांकरिता नवीन नियम म्हणजेच नवीन GR काढला आहे, तो म्हणजे कर्जमाफी योजना 2024. या योजनेच्या अंतर्गत सरकारने शेतकरी कर्जमाफी पोर्टल सुरू केले आहे. यामार्फत शेतकऱ्याला 50,000 रुपये एवढी रक्कम अनुदान स्वरूपात मिळणार आहे. ते पोर्टल काय आहे, त्या पोर्टलचा शेतकऱ्यांना काय फायदा आहे, ते अनुदान कोणाला मिळणार आहे, त्या अनुदानास कोणते शेतकरी पात्र आहे, याची माहिती आपण पुढीलप्रमाणे पाहू. तर तुम्ही या व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव सतीश वानखडे व कृषी विकास हे माझं चॅनल. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्हाला शासनाच्या अशा नवनवीन GRबद्दल माहिती मिळत राहील. चला तर बांधवांनो, तुमचा जास्त वेळ न घेता तुम्हाला या GRबद्दलची माहिती देण्यास सुरुवात करतो. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी योजना 2024 50,000 रुपये अनुदान अनुसरून सरकारने शेतकरी कर्जमाफी पोर्टल सुरू केले आहे. महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना 2024 अंतर्गत पात्र असलेल्या परंतु अद्यापही कर्जमाफीचा लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची आणि दिलासाची महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना 2024 हे पोर्टल राज्य शासनाकडून सुरू करण्यात आले आहे. मित्रांनो, राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये आपण यापूर्वीसुद्धा पाहिलं होतं की जळगाव जिल्ह्यातील बऱ्याच साऱ्या लाभार्थ्यांना पात्र असूनसुद्धा त्यांची कर्जमाफी अद्यापही करण्यात आली नव्हती. अकोला जिल्हा असेल, अमरावती जिल्हा असेल, यवतमाळ जिल्हा असेल, तसेच अशा अनेक जिल्ह्यांमध्ये पात्र असलेल्या शेतकऱ्यांना अद्यापही कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही किंवा त्यांना पात्र करण्यात आले नाही. आणि त्यांच्यासाठी कारण सांगितलं जात होतं की शेतकरी कर्जमाफी पोर्टल सुरू 50,000 रुपये अनुदान यांना मिळणार आहेत. तर म्हणजेच या योजनेचा बंद असलेले पोर्टल मित्रांनो, हेच पोर्टल आज शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्यासाठी आता जिल्हा उपनिबंधक कार्यालयाच्या माध्यमातून त्या त्या जिल्ह्याच्या अग्रणी बँकेंना या लाभाचा कर्ज खात्यांची माहिती त्यांच्या आधारे बऱ्याच साऱ्या लाभार्थी असेल आहेत त्यांच्या वारसाची माहिती, हे सर्व माहिती लाभार्थ्यांकडून जमा करून 30 नोव्हेंबर 2024 पर्यंत अपलोड करण्यासाठी हे आदेश देण्यात आले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओला पूर्ण पाहिल्याबद्दल. अशाच शासनाच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.